नांदगाव येथे त्यागमूर्ती माता रमाई जयंती उत्साहात साजरी. पवन महाराज दवंडेंच्या प्रबोधनाने नागरिक मंत्रमुग्ध झाले. नांदगाव प्रतिनिधी. राजर्षी छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपच्या वतीने नांदगाव येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात व मंगलमय वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सुप्रसिद्ध प्रबोधनकार व सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य इंजिनियर पवन महाराज दवंडे यांच्या भव्य प्रबोधनाने उपस्थित नागरिक मंत्रमुग्ध झाले. पवन महाराज दवंडे यांनी आपल्या खास शैलीत माता रमाई यांच्या त्यागमय जीवनावर प्रकाश टाकत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाकार्यात त्यांचा मोलाचा वाटा अधोरेखित केला. शिक्षण आणि सुसंस्कार हेच प्रगतीचे मूळ आहे, असा संदेश त्यांनी दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ अंजुम सुहास कांदे होत्या. त्यांच्या हस्ते माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष सागर हिरे, उपनगराध्यक्ष राजेश शिंदे व सर्व नगरसेवकांचा संस्थापक अध्यक्ष महावीर जाधव व अध्यक्ष प्रशांत गरुड यांच्या टीमकडून सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. Jan awaaz news ला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.